जैसे पानी, आज तक जितनी भी लड़ाई हुई हमने भारत पाकिस्तान से, पानी कभी नहीं रोका है। इस बार पानी भी रोका है, ताकि इनको पहले ही बता दिया था हमने, जब सर्जिकल स्ट्राइक किया था तभी उनको बता दिया था कि देखो आगे ऐसा मत करना, अगर आगे किया तो तुम्हारी खैर नहीं।
कि और हम ये क्यों बोले कि गवर्नमेंट एक्शन ले, गवर्नमेंट एक्शन ले, पब्लिक एक्शन कब लेगी?
पाकिस्तानावरती अटॅक करायला पाहिजे. आपली माणसं जशी मेली तसं त्याने अटॅक करायला. सरकार हे राजकारण खेळते आहे.
म्हणजे त्यांना काय सेफ असं काय नव्हतं, सिक्युरिटी वगैरे काय नव्हती का त्यांना? ते आरामशीर येतात आणि मारून जातात.
आणि कोण काय करत नाही.
कोण काय करत नाही. हां.
आणि हे पूर्ण दहशतवादी राष्ट्र आहे घोषित करावा.
धोखेबाजी किया है, ये धोखा करके मारना और जात पूछ के मारना यह बहुत खराब घिनौना काम है.
क्या लगता है, क्या करना चाहिए पाकिस्तान के साथ?
अब वो आतंकवादियों को तो खत्म कर देना चाहिए.
हा, नमस्कार, मी अमोल. सध्या मी आणि माझी टीम निघालेली आहे लोकांशी चर्चा करण्यासाठी, कारण 22 एप्रिलनंतर भारतामध्ये लोकांचा पाकिस्तानला बघण्याचा दृष्टिकोन एकदमच बदललेला आहे. आधी विरोध तर होताच, पण आता त्या पाकिस्तानची तिरस्कार करू वाटतोय, नफरत झालेली आहे लोकांना आणि काय रोष आहे, काय आक्रोश आहे, यासाठी लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी मी आणि माझी टीम निघालेली आहे. सर, 22 एप्रिलला ही घटना घडली. भारतामध्ये अनेक कुटुंब आपल्या घरातलं कोणतरी गमावल्यासारखं आपल्याला जाणवत आहे. तिथे पर्यटन ठिकाणी आपण फिरायला जातो, त्या ठिकाणी दहशतवाद्यांचा एक टोळी येते आणि लोकांना काही क्षणातच संपवते आणि त्यात पाकिस्तान म्हणतं ती लोकं आमची नव्हती. काय वाटतं एकंदरीत डोक्यावरती हे आल्यानंतर किंवा डोळ्यासमोर आल्यानंतर?
सर, असं वाटतं की हे लोक जे हे करतायत ना, हे पडद्याच्या आड स्वतः बाजूला बाजूला राहून हे ना दहशतवाद्यांना हाताशी धरून आणि हे आपलं कार्यभाग साधत आहे आणि त्याच्यामध्ये त्या लोकांना चीनचा देखील सपोर्ट आहे भरपूर. चीन आणि आता तुर्की देखील त्या लोकांना सपोर्ट करते. पण पूर्ण टोटली याच्यामध्ये हा वेळ याच्यासाठी गेलेला, हा जागतिक एक प्रश्न आहे निर्माण झालेला आहे. त्यामुळे तो पूर्ण टोटली त्याचा अभ्यास करून मोदी सरकार त्याच्यावरती ॲक्शन जरूर घेणार. थोडा वेळ लागेल पण जरूर घेणार. जसे तुम्हाला प्रत्येकाला जसं वाटतं, हे दुःखच आहे, आपल्या घरचा गेला, घरचा माणूस गेला तसंच आहे हे. पण त्यांना सबक शिकवणं खूप गरजेचं आहे आणि हे कायमचं मुळासकट नष्ट करणं. आणि मी तर म्हणतो की ह्यांना नकाशावरनं मिटवलं तरी काही फरक पडणार नाही, पण जर पडला तर खूप चांगलाच पडेल. आणि हे पूर्ण दहशतवादी राष्ट्र आहे घोषित करावं, असे माझे वैयक्तिक मत आहे.
क्या लगता है आपको कि क्या कठोर कार्रवाई भी, उनका पानी बंद करवा दिया, उनसे हम लोग खेल साथ में नहीं खेलते, बहुत सारी चीज़ें जो उस पर एक्शन पहले भी ली गई है, लेकिन इस बार का बहुत ज़्यादा था और अब इसका विरोध पूरे भारत से तो हो रहा ही है, देश विदेश से भी हो रहा है. एक भारतीय नागरिक होने के नाते आपको क्या लगता है, ये पाकिस्तान बार बार ये अटैक करता रहता है हमारे पर, बार बार कुछ ना कुछ होते रहता है भारत में, इसके ऊपर एक सर्वसामान्य नागरिक क्या सोचता है?
वो एक नेगेटिव देश है पहले तो, बरोबर, ये सुधरने वाला नहीं है. अब ये मोदी है तो मुमकिन है, हम सब लोग ऐसा बोलते हैं मोदी है तो मुमकिन है, लेकिन मोदी जो स्टेप ले रहा है बहुत बढ़िया ले रहा है। जैसे पानी, आज तक जितनी भी लड़ाई हुई हमने भारत पाकिस्तान से, पानी कभी नहीं रोका है, इस बार पानी भी रोका है, ताकि इनको पहले ही बता दिया था। हमने जब सर्जिकल स्ट्राइक किया था तभी उनको बता दिया था कि देखो आगे ऐसा मत करना, अगर आगे किया तो तुम्हारी खैर नहीं। ये जो स्टेप ले रहे हैं जो मोदी जी, अमित जी और हमारे रक्षा मंत्री राजनाथ सिंह, बहुत ही अच्छे स्टेप ले रहे हैं और लेना ही चाहिए। और इस बार कठोर से कठोर कार्यवाही करना चाहिए। मैं तो बोलता हूं कि हमें इस मौका दिया है उसे पूरा लाभ, उन्होंने मौका दिया है, हमने नहीं लिया, उन्होंने मौका दिया है। हमारे बेगुनाह नागरिक को मारा है, वो भी हिंदू बोल के मारा। ये बहुत बड़ी हमारे लिए, यहाँ देश के पूरे नागरिक को उसके बारे में एक होके जवाब देना पड़ेगा।
2000 और 500 की नोट बंद की, वहाँ से आपको मालूम रहेगा तो ड्राई फ्रूट आता जाता था, उसके सामने इन लोग बम, बंदूकें, इन लोग पैसे का व्यवहार नहीं करते थे। इन लोग यहाँ से कश्मीर से अखरोट, ड्राई फ्रूट सप्लाई करते थे और वहाँ से उनको बम, हथियार और ये सब उनको आता था, इसलिए कभी किसी को पता ही नहीं चलता था। और उन लोग को यहाँ खरीदने के लिए 500 और 2000 की नोटें जो वहाँ से वापर रहे थे डुप्लीकेट नोट बना के, इसके लिए तो करेंसी बंद करवाई। तो इसलिए आज उनको पाकिस्तान की महंगाई हो गई, श्रीलंका की महंगाई हो गई। उसका रीज़न ये है कि इन लोग के पास अभी कुछ इलाज ही नहीं रहा है, सिर्फ मारो खाटो वही करो और कुछ उनके पास काम धंधे ही नहीं है।
पहला हम गवर्नमेंट को ब्लेम करने से पहले हम अपने आप में ऐसा सोचे ना कि हम सावधानी रखें हर चीज़ के लिए। अगर गवर्नमेंट को ब्लेम करते तो ये भी तो गलत है कि, और हम ये क्यों बोले कि गवर्नमेंट एक्शन ले, गवर्नमेंट एक्शन ले, पब्लिक एक्शन कब लेगी, पब्लिक ओपिनियन कब देगी? सबसे बड़ा मोटो तो ये है ना। और गवर्नमेंट कोई एक्शन भी लेती है तो पब्लिक तो उसको सपोर्ट करेगी नहीं कि आपने ये किया। अगर वो सही भी करेंगे तो बोलेंगे नहीं गलत किया। इस चीज़ को लेकर फिर जाति के रिलेटेड आएगा भेदभाव। मेरा मानना है कि पब्लिक को अपना ओपिनियन रखना चाहिए।
पाणी बंद करणं वगैरे हा विषय नाही आहे. पाकिस्तानावरती अटॅक करायला पाहिजे. आपली माणसं जशी मेली तसं त्याने अटॅक करायला. सरकार हे राजकारण खेळते आहे. आज 12-14 दिवस झाले पण अजूनपर्यंत काही कारवाई नाही. आम्ही कारवाई करतो वगैरे जे काय बोलतायत ते चुकीचं आहे. राजकारण करू नका. माणसं मेलेली आहेत आणि माणसं मेली त्याचा बदला माणसं मारायची आहेत, तर त्या पद्धतीने काम झालं पाहिजे असं माझं मत आहे. दिशाभूल करणं आणि विषयाला कन्वर्ट करणं ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. मग तो कोणी असू दे राजकारणी, राजकारण फक्त केलं जातं असं माझं मत आहे.
कारवाई होत नाही, राजकारण.
कारवाई होत नाही, राजकारण होतं. असं करू, बदला घेऊ, हे कुठे बदला बिदला काय होत नाही आहे. आणि बदला घ्यायचा असेल तर अटॅक करा ना पाकिस्तानला भारतामध्ये सामील करा. अटॅक असा झाला पाहिजे.
तर काहीतरी म्हणता येईल, पण हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं की म्हणजे आपल्या भारतामध्ये आपण कोणीही कुठेही फिरू शकतो, आज सुरक्षा यंत्रणेवरती पण मोठा प्रश्नचिन्ह आहे. ही कारवाई जर आधी झाली असती तर हे सगळं घडलं नसतं, बरोबर?
तेच सांगतो ना मी, तुम्हाला जर आज ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात राजकारणी लोकांकडून त्याप्रमाणे तुम्ही कामं करताय. राजकारणी हे बरोबर नाही आहेत हे माझं मत आहे. तुम्ही अटॅक करा तर करा ना पाकिस्तानवर अटॅक, भारत आहेत आज सीमेवर जायला तरुण जे आहेत ते आजही जायला तयार आहेत तर सीमेवरती. आता मनसे किंवा जे शिवसेनेवाले जे काय म्हणतायत की आम्हाला काश्मीरला जायचं आहे, त्याच्याबरोबर मी पण जायला तयार आहे. कळलं की नाही? माझं असं मत आहे, देशासाठी जीव द्यायला हरकत नाही, पण राजकारण करू नका. राजकारण जे चाललेलं आहे ते चुकीचं चाललेलं आहे असं माझं मत आहे.
22 तारखेला, 22 एप्रिलला एक घटना घडली आणि हल्ला झाल्यानंतर 26 लोक त्यात मृत्युमुखी झाली. आपण आपल्या कुटुंबातला एक सदस्य गमावल्यासारखं प्रत्येक भारतीयाला वाटतंय, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला वाटतंय. काय राग आहे पाकिस्तान सारखा सारखा का असा वागतो?
बघा, पाकिस्तान जेव्हाही केव्हा आपल्यावर हल्ला होतो तर त्यावेळेला काही हल्लेखोर एकदम भयानकपणे हल्ला करून पळून जातात.
किंवा
नंतर आपण त्यांचा मागोवा घेतो, खूप वेगवेगळ्या यंत्रणा त्यांच्या मागे लागतात, पण ते वेगवेगळ्या मार्गाने एक ठिकाणी न थांबता वेगवेगळ्या मार्गाने पळून जातात ते लोक. आणि पळाल्यानंतर आपलं म्हणजे आपण त्यांना सगळं इतकं अद्ययावत यंत्रणा असून पण आपण त्यांना शोधू शकत नाही आपलं, ते आपलं दुर्दैव आहे आपलं. तर दुर्दैव म्हणण्यापेक्षा त्यांची काहीतरी यंत्रणा जी आपल्यापेक्षा स्ट्रॉंग आहे असं मला वाटतं. कारण ते आपल्या संख्येने ते काही जास्त नसतात, 8-10 लोकं असतात, इतके 50 लोकांना मारून
पण तुम्हाला हे वाटत नाही की आपलेच लोक, काही लोक त्यांच्यावर भेटले?
हां, त्यांच्याबरोबर म्हणजे सामील असू शकतात किंवा त्यांना पळवण्यामागे त्या लोकांचा हात असू शकतो. तर अशा लोकांना शोधून काढलं पाहिजे पहिले. आणि अशा लोकांना शोधून, पण ते शोधणं हे केव्हा होईल जर त्यांच्या मागे इंटेलिजन्ससारखे काही म्हणजे रॉसारखे काही लोकांनी त्यांचा मागोवा घेतला तर त्यांचा काही आपल्याला सुगावा लागू शकेल. नाही की वर्षानुवर्ष असंच चालेल की बाबा काही हल्ला होईल, ते पळून जातील, आपली यंत्रणा जागी होईल, काही काही नवीन नियम लावले जातील आणि परत काही दिवस झालं की ते यंत्रणा परत थंड बसक्यामागे की प्रकरण चाललं जातं, लोक विसरून जातात परत मग.
तुम्हाला वाटतं आपण सुरक्षित आहोत असं वाटतं?
नाही, अजिबात नाही. सुरक्षित आपण नाही आहे अजिबात, म्हणजे सुरक्षित नाही आपण कुठेच. आता इथे सुद्धा आपण मार्केटमध्ये आहे, पण इथे सुद्धा आपल्या समोरून शेजारून जाणारा मनुष्य त्याच्या मनात काय चाललेलं आहे आपण नाही ओळखू आपण सांगू नाही शकत आपण.
पण तिथे सेक्युरिटी काय नव्हती का? एवढं इकडनं इंडियामधून कुठूनही जगामधून पण लोकं येतात, तेवढे असुरक्षितता होती तिथे. म्हणजे त्यांना काय सेफ असं काय नव्हतं, सेक्युरिटी वगैरे काय नव्हती का त्यांना? ते आरामशीर येतात आणि मारून जातात, कोण काय करत नाही.
आणि कोण काय करत नाही, तुमच्याकडे पुरावे नाही आहेत.
हां, आणि दुसरी गोष्ट, त्यांना तू हिंदू आहे का तू मुस्लिम आहे काय, हा प्रकार आहे का?
हां,
अशा पद्धतीने लोकांना मारायचं तिकडे. म्हणजे तिकडचे काश्मीर गव्हर्नमेंट आहे त्याची पण काहीतरी नैतिक जबाबदारी आहे की नाही? जगामधून माणसं तिथे येतात तर त्यांना सुरक्षितता दिली पाहिजे.
आता अतुल मुळे तुमचे मित्र होते, शेवटी कधी बोलला तुम्ही त्यांच्याशी?
नाही, कारण तो परळ वर्कशॉपला होता, मी ह्या ऑफिसमध्ये. कधी भेट अशी झाली तर हां.
वाया वाया ओळख होती.
हां, पण त्या पद्धतीने त्याला म्हणजे मारल्याच्या नंतर त्याला ती ट्रीटमेंट ताबडतोब काय मिळाली नाही ना, तिथे सुविधा नव्हता. पर्यटक म्हणताय ना.
एक अंकल सुद्धा है, क्या आपके दिमाग में आता है जब पाकिस्तान का नाम अभी सामने आ रहा है?
हाँ,
इस
ये तो बहुत गलत काम किया है, धोखेबाजी किया है। ये धोखा करके मारना और जात पूछ के मारना, यह बहुत खराब घिनौना काम है देश के लिए। हम देश के प्रधानमंत्री राष्ट्रपति से यही कहना चाहेंगे कि मकुल मजबूती से इसका जवाब दें, मैं यही चाहूँगा।
क्या लगता है क्या करना चाहिए पाकिस्तान के साथ?
अब वो आतंकवादियों को तो ख़त्म कर देना चाहिए। हाँ।
सध्या भारतामध्ये दुःखाचं वातावरण आहे. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण लोकांचा रोष, आक्रोश आणि त्यांची नाराजगी ती नेमकी कुणावरती तुम्हाला कळलंच असेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की सांगा कमेंट करून आणि पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, Mumbai.